सोलापूर शहरातील सर्व तेलुगू भाषिकांची बैठक बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोशम्मा मंदिर सभागृह साईबाबा चौक येथे पार पडली या बैठकीत समिती स्थापन करण्याचं जाहीर करण्यात आलं होतं त्या अनुषंगानं सोलापूर शहर जिल्हा तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली त्या समितीचे निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सोंचू अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संघा कार्याध्यक्षपदी हनुमंतू सायबळू उपाध्यक्षपदी तिपन्ना गणेरी उपाध्यक्षपदी नागपा कामूर्ती उपाध्यक्षपदी रामलूद पोतू सेक्रेटरी अंबिका गादा सहसेक्रेटरी अंबादास देवरे आदींची तुर्तास सर्वानुमते निवड करण्यात आली लवकरच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सर्व तेलगू भाषिक उदाहरणार्थ पद्मशाली समाज तोगटवीर समाज कृहन शेट्टी समाज वडार समाज मोची समाज सकुळसाळी समाज जांडरा समाज आधी जे जे तेलगू मध्ये मोडतात त्यांची सर्व अडीअडचणी जाणून घेऊन महिला मेळावा युवक मेळावा वृद्ध नागरिकांचा मेळावा आयोजित करून त्या समाजातील अडीअडचणी जाणून घेऊन राज्य व केंद्र शासनाकडे मागण्यांचं निवेदन देणं तसेच जे काही समाज तेलुगू भाषिकांमध्ये मोडतात त्यांनी या समितीमध्ये सामील होऊ शकतात त्यांना देखील या समितीमध्ये स्थान देण्यात येईल असं सर्व तेलगु भाषिकातील नागरिकांनी समितीच्या अशोक चौक संपर्क कार्यालयात येऊन भेटू शकता व त्यांचं म्हणणं देखील मांडू शकतात व त्यांना तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीमध्ये काम करण्याची इच्छा असेल तर त्यांना देखील या समितीमध्ये स्थान मिळू शकतं असं पत्रकाराद्वारे निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सुंचू कळवतात काल तेरा ऑगस्ट रोजी भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करण्यात आलेली आहे या समितीचे निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संघा हे श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत गेल्या काही वर्षापासून त्यांनी ते तेलुगू भाषिक अनेक तेलगू भाषिकांना एकत्रित करण्याचं काम करत आहेत त्याच पद्धतीने मार्कडे रथोत्सवामध्ये आणि बाकीचे तेलुगू भाषिक रथोत्सवामध्ये देखील त्यांनी अनेक प्रकारे सहकार्य केलेले आहेत आणि युवा युवा शक्तीसुद्धा त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांना या स संघर्ष समितीची अध्यक्षपदी म्हणून सर्वांमध्ये निवड करण्यात आलेली आहे आणि कार्याध्यक्ष म्हणून मोची समाजामध्ये प्रसिद्ध असलेले हनुमंत साईबोळू यांना कार्याध्यक्षपद जबाबदार दिलेले आहे गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी देखील सर्व तेलुगू भाषिकामध्ये त्याने काम करण्याचा प्रयत्न करत आहेत या पुढील काळातसुद्धा त्यांनी तेलगू भाषिकसाठी प्रयत्न करावा या निमित्ताने त्यांचे कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने ते संघर्ष समितीचे हणमंतू सायबाळू आणि त्याचा उपाध्यक्षपदी म्हणून टिप्पणा गणेरी चोगटवीर समाजामध्ये ते अनेक वर्षापासून काम करीत आहेत टिप्पणा गणेरी वयस्कर आहेत आणि त्यांनी सुद्धा आपलं तेलुगू भाषिक एकत्र करण्याचे करण्याचा प्रयत्न करावा या अनुषंगाने त्यांना देखील उपाध्यक्षपदी करण्यात आलेले आहे तसेच कुरीन शेट्टी समाज पुरीन शेट्टी समाजमध्ये त्यांचं प्रतिष्ठा आहे त्यांनीसुद्धा कुरीन शेट्टी आणि तेलगू भाषिकमध्ये त्यांनी संघटनात्मक काम करावं या उद्देशाने नागप्पा कामूर्ती यांना उपाध्यक्षपदी देण्यात आलेले आहे आणि महिला प्रतिनिधी पूर्वीपासून विड्या कामगारामध्ये काम करतात त्यांना देखील सेक्रेटरीपदी म्हणून अंबिका कादास यांची निवड करीत आहोत त्याच पद्धतीने सहसेक्रेटरी म्हणून घोडाळ समाजामध्ये त्यांनी काम करतात घोडार समाज तेलगू समाज एकत्रित एक त्यांनी करावं या उद्देशाने ते सुद्धा युवक आहेत म्हणून अंबादास देवरे यांना सहसेक्रेटरी सेक्रेटरी म्हणून निवड करीत आहोत वयस्कर असलेले गोविंदराज एक गोटे साळे समाजामध्ये आणि ते माजी नगरसेवक राहिलेले आहेत त्यांनीसुद्धा एकत्रित समाज एकत्रित करावा आणि याच्या त्यांच्याचे म सल्ला मार्गदर्शन मिळावं यासाठी गोविंदराज एकबोटे यांची सल्लागारपदी निवड करीत आहोत तसेच गंगाधर ओका हे पोषा मंदिर ट्रस्टीचे प्रेसिडेंट आहेत त्यांनासुद्धा सल्लागारपदी नियुक्त केलेली आहे वेणुगोपाल म्याना पंतुळू गणेश मंदिर ट्रस्टी आहेत त्यांनीसुद्धा पद्मशाली समाज आणि सर्व तेलुगू भाषिक एकत्रित करण्यासाठी त्यांचंही मार्गदर्शन लाभावं या दृष्टीने वेणुगोपाल म्याना पंतरू यांचंही निवड करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने प्रमुख म्हणून आणि हे सर्व करत असताना प्रसिद्धीप्रमुख का का करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी बालाजी श्रीचिप्पा यांची यांचीसुद्धा निवड करण्यात आलेली आहे लवकरच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन उदाहरणार्थ पद्मशाली समाज असू द्या चौघटगीर असू द्या Uh, कुरीन शेट्टी समाज वडाळ समाज मोची समाज सकुनसाळी समाज जानरा समाज आदी जे जे आपल्या तेलुगू भाषिकमध्ये मोडतात त्या सर्व समाजांना एकत्रित करण्याचा आमचा सा प्रयत्न राहील नूतनाध्यक्षांचं राहील सर्व पदाधिकाऱ्यांचं राहील आणि सर्व समाजांना सर्व तेलुगू भाषिकातील समाजांना एकत्रित करून जे जी अडी अडचण आहेत आमचे जे अडचण आहेत तेलुगु भाषिक लोकांचं त्याचे पाठपुरावा करण्यासाठी हे सर्व समिती केंद्र सरकार राज्य शासन या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत आणि यासंबंधी लवकरच आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू त्याच पद्धतीने या ह्याच्यामध्ये आमचे जे तेलुगू भाषिक एकता संघर्ष समिती जो आहे तो समिती सर्व तेलुगू भाषिकांसाठी खुला आहे आणि कुठल्याही आपल्या तेलुगू भाषिकमधील ज्या ज्या लोकांना ज्या ज्या नागरिकांना ज्या ज्या प कार्यकर्त्या लोकांना इच्छुक असेल त्यांनी या समा या संघर्ष समितीमध्ये येऊ शकतात त्यांनासुद्धा आम्ही समाविष्ट करू आणि ज्या समितीद्वारे संघर्ष समितीद्वारे त्यांना काम करायचं जर इच्छा असेल त्यांनासुद्धा त्यांना पद देऊन त्यांनासुद्धा काम करण्यासाठी आम्ही हे करू एकूण सर्व तेलुगू भाषिक समाज तेलुगू भाषिकांनी एकत्र द्यावं आपले मुले जे मुलं आहेत जे आपल्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात जातात त्यांचा अडी अडचण दूर व्हावा हा आमचा एक हेतू आणि तेलुगू समाजांना सर्व काही उपयुक्त ठरावं आणि शासनाद्वारे आम्हाला काय न्याय मिळावा हे सर्व ठरवण्यासाठी लवकरच पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमच्या भूमिका जाहीर करू आणि नवीन जे पदाधिकारी यांनी निवड के यांना निवड केलेली आहे त्यांना पुढील काळात शुभेच्छा आम्ही देत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र नंदाल स्वीट्स मिठाईचं माहेर घर लाडू पेढा कुंदा बर्फी गुलाबजामून काजू कतलीसह विविध गोड पदार्थ शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट ही संधी दौडू नका नंदाल स्वीट्स नंदाल टिफिन नंदाल फास्ट फूड नंदाल बेकरी पत्ता राघवेंद्र टॉबर शेजारी माधवनगर विजयनगर सोलापूर संपर्क एक्क्यान पंचाहत्तर तेतीस बारा पंधरा